जय महाराष्ट्र मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता आता सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती 29 सप्टेंबर रोजी वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळेच मित्रांनो, आता ज्या ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता मिळणार आहे अशा सर्व पात्र महिलांच्या याद्या शासनाकडून जाहीर करण्यात आल्या आहे. तर आता यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव कशाप्रकारे शोधायचं आहे एवढ्याच्या माध्यमाने आपण परिपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्यायचं आहे, कारण की मित्रांनो व्हिडिओ खूपच जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. आणि मित्रांनो, ज्या ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा अजूनही एकही हप्ता मिळाला नाही अशा सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती 29 सप्टेंबर रोजी 4,500 रुपये जमा करण्यात येणार आहे. आणि ज्या महिलांना यापूर्वी 2 हप्त्याचा लाभ मिळाला आहे अशा सर्व पात्र महिलांना 1,500 रुपये मिळणार आहेत. त्यामुळेच मित्रांनो, आता पाहूयात तुम्हाला तुमचं नाव यादीमध्ये कशा प्रकारे शोधायचं आहे. चला तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, तुम्ही सुद्धा लाडकी बहीण योजनेची यादी पाहत असाल तर तुम्ही एकदम योग्य ठिकाणी आलेला आहात. मित्रांनो, एवढ्याच्याद्वारे आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेची यादी तुम्हाला कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे. मित्रांनो, यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्याद्वारे तुम्ही आता लाडकी बहीण योजनेची यादी घरबसल्या डाउनलोड करू शकता. तर काय आहेत मुद्दे त्यावर एकदा आपण नजर टाकूयात. तर आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा 1 नंबरचा मुद्दा आहे, लाडकी बहीण योजनेची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यानंतर आहे 2 नंबर, ज्या महिलांचे नाव त्या म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या लिस्टमध्ये आहे अशा सर्व पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर आहे 3 नंबर, ऑनलाईन तसेच ऑफलाईन पद्धतीने लाडकी बहीण योजनेची यादी आता तुम्हाला तपासता येणार आहे. 4 नंबर आहे, लाडकी बहीण योजनेचे नवीन अर्ज स्वीकारत असताना प्राप्त झालेल्या अर्जावर प्रक्रिया करून अर्ज बाद तसेच मंजूर करण्यात येत आहेत. त्यानंतर आहे 5 नंबर, लाडकी बहीण योजनेच्या लिस्टमध्ये पात्र लाभार्थी महिलांची नावे देण्यात आले आहे. तर मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेच्या ज्या ज्या महिलांना लाभ मिळणार आहे अशा सर्व महिलांची नावे या यादीमध्ये देण्यात आली आहे. तर आता ही यादी तुम्हाला कशा प्रकारे डाउनलोड करायची ते पाहूयात. मित्रांनो, लाडकी बहीण योजना लिस्ट व्यवस्थित पद्धतीने चेक करता यावी आणि प्रत्येक लाभार्थ्याला त्यांचे लाभार्थी स्टेटस जाणून घेता यावे यासाठी सरकारच्या माध्यमातून ऑफिशियल वेबसाईट सुरू करण्यात आलेली आहे. त्या अंतर्गत लाभार्थी आपले नाव लाडकी बहीण योजना लिस्टमध्ये आले आहे की नाही ते चेक करू शकतात आणि जर तुमचा अर्ज त्या ठिकाणी जर चुकला असेल तर तुम्ही परत त्या ठिकाणी दाखल करू शकता. मित्रांनो, आता यानंतर खाली याव्यात, खाली आल्यानंतर पाहूयात लाडकी बहीण योजनेची लिस्टमध्ये तुम्हाला नाव कशा प्रकारे शोधायचं आहे. चला तर मित्रांनो पाहूयात. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा 1 नंबरचा पॉईंट आहे, लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट उघडा. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल किंवा क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तिथे टाईप करून घ्यायचं आहे ladkibahin.maharashtra.gov.in. तर मित्रांनो, अशा काही प्रकारे तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. मित्रांनो, ही गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट आहे ज्याद्वारे तुम्ही लाडकी बहीण योजनेची लिस्ट घरबसल्या डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आता तुम्ही सर्वात प्रथम गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला असं टाईप करून घ्यायचं आहे ladkibahin.maharashtra.gov.in. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर अशा काही प्रकारे मुख्य पान ओपन करायचं आहे. तर मित्रांनो, 2 नंबरच्या स्टेपमध्ये तुम्हाला तुमचं जे काही मुख्य पान आहे ते ओपन करायचं आहे. मुख्य पेजवर गेल्यानंतर 3 नंबर आहे अर्ज लॉग इन पर्यायावरती क्लिक करा आणि मोबाईल नंबर तसंच पासवर्ड टाकून लॉग इन करा. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही लाडकी बहीण योजनाचा जर अर्ज केला असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं लॉग इन ID घ्यायचं आहे. तो लॉग इन IDने तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करताना तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही पासवर्ड जर विसरला असाल तर तुम्ही फॉरवर्डसुद्धा करू शकता. तुमचे मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, त्याद्वारे तुम्ही तुमचा पासवर्ड हा फॉरवर्डसुद्धा करू शकता. मित्रांनो, फॉरवर्ड केल्यानंतर 3 नंबर स्टेप आहे लाडकी बहीण योजनेचा डॅशबोर्ड उघडेल. मित्रांनो, त्यानंतर तुम्ही डॅशबोर्ड ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथे ऑप्शन दिसेल यापूर्वी केलेले अर्ज. मित्रांनो, तिथे तुम्हाला एक मेनू दिसणार आहे यापूर्वी केलेले अर्ज, तर या मेन्यूवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही यापूर्वी केलेले अर्ज या मेन्यूवरती क्लिक करून घेताल त्यानंतर मित्रांनो 6 नंबरची स्टेप आहे, तिथे तुम्हाला अप्रूव्ह मेसेज आलेला असेल तर तुमचा अर्ज मंजूर झाला आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी तुमचं लाडकी बहीण योजनेच्या लिस्टमध्ये नाव आलं आहे. जर तुम्ही तिथं गेला आणि तुमचा अर्ज स्टेटस अप्रूव्ह असं दाखवलं तर तुमचा अर्ज हा मंजूर झाला आहे, म्हणजेच तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. त्यानंतर हे 7 नंबर, पुढे उजव्या बाजूला डोळ्याच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, त्यासमोर तुम्हाला एक डोळ्याचं आयकॉन दिसेल, तर डोळ्याच्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. कारण की मित्रांनो, बऱ्याचशा लाभार्थ्याचे जे काही अर्ज आहेत ते डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्ह झाले आहे, परंतु मित्रांनो बऱ्याच जणांचे जे काही फॉर्म आहेत ते व्हिलेज लेवलला पेंडिंग दाखवत आहे. तुम्हाला हे सुद्धा चेक करून घ्यायचं आहे, तुमचा फॉर्म व्हिलेज लेवलला पेंडिंग तर नाही. मित्रांनो, व्हिलेज लेवलला जर पेंडिंग असेल तर तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे ते 29 सप्टेंबर रोजी मिळणार नाही. त्यानंतर आहे 8 नंबर, पेज स्क्रोल करत खाली यायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला आता सर्वात प्रथम खाली यायचं आहे. पेजवरती सर्वात खाली आल्यानंतर 9 नंबरची स्टेप आहे, खाली आपला अर्ज बाद झालेला असेल तर त्याचे कारण आणि कोणत्या पातळीवर अर्ज बाद झाला आहे तुम्हाला कळेल. मित्रांनो, तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे जर तुमचा फॉर्म हा व्हिलेज लेवलला जर पेंडिंग दाखवत असेल किंवा प्रोव्हिजनल रजिस्टर दाखवत असेल तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा अर्ज हा परत दाखल करायचा आहे. तर मित्रांनो, 10 नंबर स्टेप आहे, बाद झालेला अर्ज परत पेन्सिलच्या चिन्हावरती क्लिक करून एडिट करा आणि सबमिट करा. मित्रांनो, तुमचा अर्ज हा बाद झाला असेल तर तुम्हाला तिथे पेन्सिल म्हणजे एडिटचं ऑप्शन दिसेल, ते एडिटच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज काय चुकलं ते लक्षात घ्यायचं आहे. तिथं तुम्हाला पाहायचं आहे काय चुकलं नाही ते परत एकदा दुरुस्त करायचं आहे. दुरुस्त केल्यानंतर परत एकदा सबमिट करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचा अर्ज अप्रूव्ह असणे खूपच गरजेचं आहे. जर तुमचा अर्ज अप्रूव्ह म्हणजेच मंजूर असेल या ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा 100% मिळणार आहे. आता तुम्ही म्हणताल आम्ही आमचा अर्ज हा वेबसाईटवरती न करता नारी शक्तिदूत ॲप्लिकेशनवरती केला आहे, तर आम्ही आमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या लिस्टमध्ये कशा प्रकारे चेक करायचं आहे. मित्रांनो, त्याचंसुद्धा सोल्युशन माझ्याजवळ आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंतच पाहायचा आहे. व्हिडिओ अजून संपला नाही, इथपर्यंत आला असाल तर लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण की मित्रांनो व्हिडिओ खूपच जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. चला तर मित्रांनो, आता या ठिकाणी पाहूयात, जर तुम्ही नारी शक्तिदूत ॲप्लिकेशनवरती तुम्ही तुमचा अर्ज हा दाखल केला असेल तर तुम्हाला कशा पद्धतीने तुमचा अर्ज स्टेटस म्हणजे तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे. चला तर मग ते पण पाहूयात. तर या ठिकाणी आपण खाली याव्यात. खाली आल्यानंतर पाहू शकता मित्रांनो, आता सर्वात प्रथम तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन हे ओपन करायचं आहे. मित्रांनो, 1 नंबरच्या स्टेपमध्ये तुम्हाला तुमचं नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन हे मोबाईलवरती ओपन करून घ्यायचं आहे. जर तुम्ही तुमचं नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन अजूनही डाउनलोड केलं नसेल तर प्ले स्टोअरवरती तुम्ही तुमचं नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम तुमचा मोबाईल नंबर लॉग इन करून घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर तुमचा मोबाईलमध्ये सक्सेसफुली नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन ओपन होईल. त्यानंतर आहे 2 नंबरची स्टेप. होमपेजवरती तुम्हाला केलेले अर्ज नावाचा विकल्प दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनवरती तुम्ही मोबाईल नंबर टाकून लॉग इन केल्यानंतर तुम्हाला होमपेजवरतीच इथे साईडलाच म्हणजेच खाली केलेले अर्ज हा पर्याय दिसेल, तर त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला 3 नंबरचं ऑप्शन दिसेल, तुम्ही सादर केलेल्या अर्जाची माहिती तुमच्यासमोर सादर होईल. म्हणजेच मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही तुमचा अर्ज हा दाखल केला असेल अशी सर्व माहिती तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर 4 नंबर, जर तुमचे SMS verification पूर्ण असेल आणि तुमचा अर्ज व्यवस्थित भरलेला असेल तर मित्रांनो तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्रूव्ह असा मॅसेज तुम्हाला या ठिकाणी ॲपवरती दिसणार आहे. म्हणजेच आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. तुम्हाला या ठिकाणी कोणतीही काळजी करायची गरज नाही. मित्रांनो, यापूर्वी जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या 2 हप्त्याचा लाभ जर घेतला असेल तर मित्रांनो तुम्हाला 29 सप्टेंबर रोजी 1,500 रुपये मिळणार आहे. फिक्समध्ये तुम्हाला 1,500 रुपये मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला महिला व बालविकास मंत्री आदित्य एस तटकरे करून आपल्याला माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी कोणतीही काळजी करायची गरज नाही. त्याच खाली जर आलं तर मित्रांनो तुम्हाला सर्वात प्रथम पाहायचं आहे, आता या ठिकाणी जर तुमचा अर्ज हा बाद जर झाला असेल तर तुम्हाला कशा प्रकारे एडिट करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुमचा नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनवरती जर तुमचा अर्ज हा बाद झाला असेल तर तुम्हाला तिथे एडिटचं ऑप्शन दिसणार आहे. तिथे तुम्ही तुमचा अर्ज एडिट करून तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे तुमच्या अर्जामध्ये काय चुकलं आहे ते लक्षात घ्यायचं आहे. काही नाही त्यांचा आधार कार्ड हे चुकीचं अपलोड केल्यामुळे त्यांचा अर्ज बाद झाला आहे. काही नाही त्यांचा IFSC code चुकला आहे, काही नाही त्यांचा आधार कार्ड नंबर टाकताना चुकी केली आहे, काहींचं जे काही आधार कार्ड आहे ते बँक खात्याशी लिंक नाही, म्हणजे तुमचं आधार कार्ड हे DBT असणे गरजेचं आहे. मित्रांनो, तुमच्या ठिकाणी DBT enable असेल तर तुम्हाला नक्कीच लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. मित्रांनो, आता सर्व फॉलो केल्यानंतर लाडकी बहीण योजनेचं म्हणजेच नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनवरती तुमचा अर्ज अप्रूव्ह असं दाखवत असेल तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, अशा काही पद्धतीने आता तुम्ही चेक करू शकता तुमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या लिस्टमध्ये आलं आहे की नाही. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला जर माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम भेटत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.